ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
हाय, नमस्कार. अ, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण आपल्या चॅनलवरती सहा हजार सबस्क्रायबर आपल्या आशीर्वादामुळे, आपल्या सपोर्टमुळे पूर्ण झाले आणि त्यानिमित्तानं आपण आज एक कॉम्पिटिशन खेळ खेळणार आहोत, एक गेम खेळणार आहोत, तो की पाणीपुरी कॉम्पिटिशन. आपल्याकडं पाचशे पुऱ्या आहेत या ठिकाणी आणि गेम असा आहे की जो कमीत कमी वेळात पाणीपुरी खाण्याचा असं नाही आहे, तर जो जास्त पाणीपुरी खाईल तो या गेमचा विनर असणार. पण यामध्ये ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा आहे की फक्त पाणीपुरी खायचं नाही, तर प्रत्येक एक दोन राऊंड नंतर एक सरप्राईज डिश येईल, जे की आपण प्रत्येकाला एक नंबरिंग देऊ डायस प्रमाणे आणि एक डायस नंतर जो पण नंबर डायस वरती येईल त्या नंबरच्या व्यक्तीला एक सरप्राईज डिश दिली जाईल. तर चला स्टार्ट करूया.
तू समझा? हाँ.
तो चलिए शुरू करते हैं.
व्हिडिओ करायचा ना ब्लॉग.
इकडं बघ ना.
घे इकडे.
Round one complete झालाय आणि आपला आकाश या ठिकाणी आकाशने माघार घेतोय. का आकाश, का म्हणणं आहे?
मला जी कॅपॅसिटी संपली आहे, मी माघार घेत आहे. या आमची जिरली, आम्हाला माफ करा.
आणि आता आपल्या खेळामध्ये येतोय नवीन ट्विस्ट, जसं की आता आपल्याला हा डायस हा डायस टाकून ज्याच्याकडे पण हा नंबर येईल त्याला भेटणार एक सरप्राईज डिश. तर स्टार्ट करूया, चला.
सहा
सहा नंबर आशिष भाऊ. आशिष भाऊला मिळते सरप्राईज डिश. ही डिश पूर्ण झाल्याशिवाय आप्पा पुढचा राऊंड खेळू शकतो.
हे तर माझ्यासाठी काय
जस्ट स्नॅक.
भेटायला नाही ना त्याला.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
तर बघूया आपण, सेकंड राऊंड चालू होतोय आता आणि आता कोण या सेकंड राऊंड मधून माघार घेते आणि कोण पुढे जाते आणि कोणाला सरप्राईज डिश भेटते. तर स्टार्ट. आणि आता येणार आहे सरप्राईज डिश. ही सरप्राईज डिश आपल्या विशालला. एवढं खाऊन अजून खेळू शकाल का फायनल राऊंड?
बाबा, आयुष्यात कधी हार मारली नाही, जिंकणार तर मीच.
मजा आया.
वा वा, आवडला कॉन्फिडन्स.
बघा, यस.
चालू होतोय.
भैया, हे जाणार नाही आता. वाटलं होतं मी जिंकन, पण शक्य नाही, सॉरी.
आउट. ऑपरेशन चालू आहे.
ठीक आहे ना?
काय विशाल, काय वाटतंय फायनल?
बस, तयारी तर चालू आहे.
आता दोघंच उरलात तुम्ही.
हो.
चंदूला विचार.
चंदू आणि विशाल. काय वाटतंय चंदू?
नाही, मी खाणार भाऊ.
संपवशील?
संपवशील.
नक्की?
नक्की.
विशाल, कॉन्फिडन्स?
येस, पाहूया.
हाऊस the जोश?
काय सर?
काय वाटतंय, सहाव्या राऊंड मध्ये कोण जिंकल विशाल आणि चंदू मध्ये?
विशाल हा खाण्यामध्ये पक्का आहे. माझ्या मते तर तो जिंकणार.
पण नक्की?
नक्की, असं वाटतंय मला की तो जिंकेल.
बघू आता काय होतं.
हम्म, बघू मग.
बघू आपण. मनोज, काय वाटतं तुला फायनल आपला आणि चंदू मध्ये?
माझ्या मते तर मीच जिंकणार होतो, पण आज माझा थोडा प्रॉब्लेम झाले पोटाचा, पण अं,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
मला वाटते चंदू जिंकल. ते बॉडी बिल्डर, थोडस खाण्यामध्ये त्याचं कॅपॅसिटी खूप आहे. तर मला वाटते चंदू.
बा- बघू. बघू.
फायनल राऊंडमध्ये चंदू आणि विशाल यांच्यापैकी कोण जिंकेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
की खूप जण आपलं चॅनल बघतात, लाईक करतात, पण सबस्क्राईब करायला विसरताय. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.